त्यांना किती दिवस सांगत स्कूटी ना सुधरून आण ना, मला जायचं का, मला उशीर होतोय, इथून बस पण नाही लागत. यांचं अजिबात ध्यानच नाही माझ्या सांगण्यावर. किती खराब झाली स्कूटी, तर बस पण गेली निघून. आता का पायी पायी जाऊ का? त्यांना तर टाइम राहत नाही मला नेऊन सोडायला. ओ ऐकता का?
काय काय म्हणते?
इकडे बरं.
हा.
तुम्हाला किती झालं मी स्कूटी सुधरून आणायला लावली?
अरे ही आहे ना, ही देऊन टाकायची त्या शोरूम वाल्याला, नवी आणू आपण.
आता कवा आणता?
हिला गाली ती किती वेळा पैसे, चार पाच वेळा तिथे जनरल झालं ना.
अहो झालं, पण मग तुम्हाला कळायला पाहिजे ना, एखादी बायको नवी घेऊन द्यावा.
नाही नाही, नवी आणतो पुढच्या आठवड्यात.
मी याच्या गाडीवर जाय, त्याच्या गाडीवर जाय, बस नसली तर मग किती फजिती होते.
नाही नाही, आता पुढच्या आठवड्यात नवीन आणतो, तू काय काळजी करू नको. आता आहे नाही, उद्या लगेच शोरूमला देतो त्यांना.
हो का?
हा, नवीन घेतो. ही पाच सहा वेळेस सुधरवली गाडी.
ती खराब झाली ना आता, किती जुनी ती.
काय खराब? तू कधी आईल पाहत नाही, काय पाहत नाही, धाडा धाडा चालती म्हणून चालती. खड्डे खुड्डे काही पाहायचे का काही?
आता त्याच्यावर नाचती का आता, नाचती का?
कधीच नाही. मग एवढ्या लवकर खराब होती? हा, तुला समजत नाही का? किती वेळा, एक वर्षात सहा वेळा रिपेअर केली ती.
तुम्हाला सुधरायची का नाही एवढं सांगा मला, एवढं बोलायचं काय काम नाही.
सुधरायची नाही आता, नवीनच आणू. ते खर्च करून करून नव्या गाडीचे पैसे गेले, माहिती आहे का?
मग उद्या परत जायचं का आपण घ्यायला?
हा, परवा जाऊ, उद्या नेऊन टाकी तुझी शोरूम वाले का.
इकडूनच टाका तिला.
हा,
हे लयच खराब आहे, फाटलं इकडून, हे सगळं गेलं हे पहा ना.
मग ते ते तू तुझ्यामुळे झाला तो बोऱ्या.
हा हो, आता ते घ्या.
तू धडकवली होती गाडीला एक दिवस मागून टारलीला.
हा हा हा, मला उशीर झाला होता ना, म्हणून मी घाई घाई चालले होते.
हा, मग असं असं गाई गाईत नको जाऊन, त्याच्यामुळे तो लवकर बोऱ्या केला त्या गाडीचा.
अहो कसं जेवण करता मी करता?
जेवण करतो आणि मला लगेच अर्जंट जायचंय.
आता कुठं जायचं?
मला काही नाही, बाहेर जायचंय थोडंसं.
मग जाऊ दे, मीच कामाला जात नाही, मला उशीर झाला आता.
काय उशीर झाला?
हो, बस गेली निघून, आता केव्हा जाऊ मी?
बरं का, चालते, मी नेऊन सोडू तुला.
नका आता, माझा मूड गेला ही स्कूटी बघून.
हा, लगेच ते ना आज संध्याकाळपर्यंत तिला न्यायला सांगतो त्याला, शोरूमवाल्याला भेटतो आता जाऊन.
हिला पहिले दाराच्या पुढून उचका. चला मग. बस, तुम्ही कुठे चालले?
तेच घेऊन जातील त्यांचे माणसं येऊन.
चल.
हा, लगेच जेवायला दे, मी जात.
हो, कवा नाही जात नाही बाई स्कूटी आता बाई, माझं पडापडी झाली कामाची. जाऊ दे, आज घरी ये, ते पण गेले कामाला, कुठे गेले काय माहित. शिरपत्राला फोन कर, त्याला तरी बोलवते आज घरी आहे का. गेली बी टाइम नाही भेटत, आज टाइम आहे माझा. हॅलो.
हॅलो,
हा शिरपतराव कुठे आहे?
घरी आहे सध्या.
हा मग या ना इकडं घरी माझ्या.
येऊ का?
हा.
कोण नाही ना?
नाही, कोणीच नाही, म्हातारं गेलंय.
हा बरं बरं, येतो येतो. कोणी आसपास नाही बरं का?
आसपास कोण नाही, कोणाला एवढं आपल्याला हे येत नाही.
लोक थोडी शंका लागले आपलं.
खाऊ द्या, मी आहे ना. लोकांच काय करायचं.
बरं बरं बरं, येतो येतो. ठेव.
हो ठेवू का?
हो ठेव.
लवकर या. या ना, लय दम आहे. पोरी ये मन साथ मा.
बसली का?
हाव इकडून.
काय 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 म्हणते बोल.
बाई बाई लवकर झाले पण हा. लवकर झाले.
हा, मग लवकर मी तू तू म्हणले मला जमले का तू काय?
हा ते तर आहेच.
हा मी पार पार कावळवानी उडून येईन माणूस आहे. काय म्हणते बोल.
पण मी काय म्हणते, आज घरी तर मग मला वाटलं जाऊ शॉपिंग करेल.
काय? हे शॉपिंग पिपिंग काय माग असं नाही, असं किरकोळ नाही आपल्याकडे, मोठी वस्तू मागायची काहीतरी.
हो तर मग मग साड्या घ्यायच्या, ड्रेस घ्यायचे, मला कामाला जायले. तुम्हाला म्हणलं स्कूटी घेऊन द्या तर स्कूटी घेऊन दिली नाही तुम्हाला.
ए मी काय म्हणतो, काम बिम बंद करून टाका आता.
मग मला कोण खर्च करेल माझा?
मी काय आलाय, मी काय आलाय?
मला माहिती आहे, मग मी स्कूटी माझी मला द्यायची ना, मला कामाला जायला किती वांदे होता.
कुठे तुझ्या नवऱ्याकडून घे काय कुठे पिटी.
मग जाते, मला चांगले कपडे गिपडे घेऊन दे, फिराय चाल, मला आज खर्च कर, मी हाय घरी.
बरं तुला काय कर्ज करू? बर जाऊ दे. तुला मा कोण काय गिफ्ट पाहिजे मला सांग. मोठं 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 सांग एकदम असं.
मोठं जर मागं देशील
याला तुझ्या करता पार किंडी काढून देते मग ती.
मला ना सोन्याचं मंगळसूत्र पाहिजे.
पोत एक का दोन?
हो. नाही, एकच दिवसात द्यायची, नंतर एवढं दोन मागं तर तुला अटक येईल, एकच दिवसात देते.
आहे आटके आला. मग मी काय एवढा सोपा आहे का बरं? या बाई मी तुला सांगतो, तू नाही तर लाड पुरवणार मी, पण नाही तर मग काय कर, मा आहे तेवढं काढून घे, नंतर मग मा मार बोचवला.
हा. नाही नाही, वचनालाच मारील ते पाहिजे मला काय करायचं तर ते
तर मग आपलं असं चालून असं शेवट पोत चाललं पाहिजे
पाहिजे मच्छर किती चावला.
का?
हो.
आपलं असं चालून असंच काय परत चाललं पाहिजे.
हा काय म्हणते
नाही दोन तीन पोरं सर.
ते मात्र काय आज ना उद्या पुचकणारच आहे.
ते ना बरं ती बरं आहे ना सावली म्हणून.
चावले हा
हा ते मग त्यांना नवऱ्या आड सिंदळकी, शेत आड चोरी, नवऱ्या आड सिंदळकी चालूच राहते.
कायमच असं देत राहिलं, दिलं घेतलं तर ना मी तुला कधीच नाही सोडणार.
काय त्या मात्र दम राहिले ना काय माहिती.
तेव्हा दमच नाही म्हणून तर तुला ठेवले मी, म्हणून मी तुला ठेवले ना.
<laughs> काय ते बसलं तर उठत उठत बसत नाही.
हा उठलं तर बसत नाही, बसलं तर उठत नाही, माझी फजिती होऊन जाते.
दमो का आता काय झालं, उठायचं वखत राहिले ना, गेले जाम पडले ते.
तर हा ना, तर मला ते संकट जायची बी लाज वाटते.
सुरकटलं सुरकटलं ते आता त्याला तर तिचीदार म्हणतात, तिचीदार मग सर.
कशाला तो डोक्यात दिसत तेवढंच भरत झोपलं ना तर तो उठत नाही, ते मलाच उठवावं लागतं धरून,
त्याला बिबेची वाप दे ना, काय चांगला उठ झोपून नाही उठणार, झोप झालीच नाही, उठून बस सारखं.
जखमा होतील.
हा, तर त्याला काय बघ त्याला काय.
पर जा ते गप्पा बंद कर, देता का नाही मला सांग.
मग त्याने बरं जाऊन दे, मग मी तुला खुश करतो तुम्ही.
पोत हो पण मी बी करते का नाही?
मग
इथं सगळं किमती देतो तुला.
मग
मला पोत पाहिजे बरं का.
असं लय आवडत बरं का मला, असं खेटणं लय आवडत.
नाही काय नाही खेटायचं, जर पहिले पोत मग खेटायचं.
चप्पल
लय दिवस झाले खेटलं, आता सगळं केलं ना आपण, पण आता या टायमाला नाही.
हे मला नाही कर, मला नाही करमत रे.
नाही करमत पोत आणायची.
मग मला बाकी नाही, पण मला गळ्यात मिठी मारायला आवडत <laughs> मग असं मग
कशाला मिठी? रोज मिठी, मी रोज मिठी मारते ना, नाही म्हणते कधी, पण मला आता पाहिजे.
नाही नाही आता
मिठी पाहिजेत का? पाहिजे असेल तर घेऊन ये.
आता काहीतरी विचारच करतो.
विचार.
बरं तुला किती दिवसांना पाहिजे?
मला आज आज उद्या पाहिजे.
बरं चालेल.
देशील ना?
उद्या तुला 100% दोन पोती.
दोन?
दोन एका वरच्या.
हो.
हा पण मग या बाय पोती जर घातल्या ना मी 2 तास मीठ सोडणार नाही मग.
हा हा, मग तेव्हा नको सोडू.
2 तास आज मीठ आवळून 2 तास सारखं तुला आवळून तरी चालेल ना?
दिवसभर का धर ना, मी उद्या बी सुट्टीच घेईन.
हा ना. मग मग उद्या जाऊ नको. आणि ते डिबऱ्याला लवकर भाकरी करू नये ना, त्याचा डबा बांधून त्याला जाऊ दे का तू.
हा ते उद्या शोरूमला जाणार ती गाडी घेऊन, ते उद्या घर नाही राहणार आहे.
कंची?
ती खटारा.
अरे का आला लावी ती तिकडे पडला चढलं तर परत वैताग तुला.
हा,
मग त्या घरात जर पडलं तर आपला कार्यक्रम होणार नाही मग.
किती रूम आहेत? 4 रूम आहेत.
अरे ते लय कानूस आहे त्याला. एक दिवस नाही का मी रात्री चालतो आंध्रामध्ये, त्यांना कुत्रा म्हणून नाही का मावाला लाकूड.
नको घेऊ ते, मी करते. तुला मग एवढा आवाज करायची काय गरज पडली? चुपचाप राहायचं नाही.
अरे त्यांना मावाला जाऊ काठी फेकून मारली ना कुत्रा म्हणून, मी क्याव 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 क्याव.
तू आला ना असं डोकं नको पडू, डोकला का ते डोकं, तू डोकं नको पडू, तू डायरेक्टच घुसत आहे.
संशय नाही हो म्हणून मी क्याव क्याव घेतो.
तू असं डोकला का मग त्याला वाटते कुत्रच का.
नाही नाही त्याच्या ह्याला तर बरं झालं त्या दिवशी फेकून मारलं. जर कुत्रा म्हणून जर शेपूट ओढला.
उद्या सकाळी बरं का?
निश्चित म्हणून 100% म्हणून.
नक्की आणली तर या गलेला यायचं आणि या दारात पाय ठेवायचं ना, ते यायचं नाही.
अरे हा, नाही नाही असं कसं होईन काय?
आज समजायचं मी तुझ्यासाठी मेली.
शक्य आहे का?
मग
हा शक्य नाही होणार, आणणार मी आणणारच.
हो
जातो जाताना बायकोला काय डोकं लागेल.
आणते हे पण बोलते पण आणते बरं का. मला लय खेप काही वस्तू दिल्या तर साड्या ड्रेस. प्रेम तर लय करते माझ्यावर. आता पाहू आता किती प्रेम करते. त्याला पोत मागितली सोन्याची, देते का नाही काय माहिती.
काय आज काय कुठं जायचं नाही काय? हा का काय म्हणून मी कुठं जायचं नाही का म्हटलं? आज कसं काय इथं घरी बसले? हा काय झालं? झालं काय? काय टेन्शन एवढं?
काय वाच तर होऊन गेलं आता काय.
काय झालं मला सांगा. हा झालं काय?
आता एकच मला मार्ग राहिला पाहिजे बस.
काय सर?
याचा.
अहो हे काय आहे? हा हे कुठे सापडले तुम्हाला बाटले? आता हे धंदे करायचे काय?
विकत आणले.
काय आला?
पियाला.
आणि कोणाला प्यायचं?
मीच पिणार आहे.
आणि तुमच्यावर एवढं काय डोंगर कोसळला? हा अहो औषध पिऊस तर एवढं बारीक काय आलं तुमच्यावर?
ते
आपल्या घरात लहान लहान पोर आहे, जरा काही ध्यान राहू द्या. हम्म?
ते आपली म्हातारी आजारी होती.
हा
त्या टायमाने बँकेतून कर्ज काढलं होतं.
हा
त्याचं मोकार ना याचं व्याज होऊन गेलं काही काय.
अहो, कधी आणले तुम्ही पैसे?
म्हातारीचे ऑपरेशन आम्हाला.
औषध पिऊसर काय झालं एवढं?
अरे ते किती नोटीस आले माहिती का मला?
कायच्या?
जर एवढं 2 दिवसात पैसे नाही भरले तर मला अटक आहे.
अहो, कायचे पैसे भरायचे तुम्हाला?
बँकेचे.
कोणत्या?
तुझ्या म्हातारीचं ऑपरेशन केलं त्या टायमाला 25,000 काढले होते.
अहो मा भावाने पैसे दिले होते मग.
आणि आपल्या म्हातारीचं ऑपरेशन केलं त्या टायमाला 25-50 हजार काढले ना, 50 झाले ते 3 लाख आता.
50 किती झाले?
3 लाख.
असं कोणतं व्याज लावलं जाणार?
मग आपण 7-8 महिने झाले ते लक्ष दिले का?
बाई आणि कस काय वाढले बाई एवढे पैसे? अहो, मग सोयाबीन निघले तर ऐकायचे ना तुम्ही, देऊन टाकायचे ते पैसे.
याचच पेटवणार जाऊन देता काय?
काय आता? अहो येडे झाले का तुम्ही?
काय मग आता मी काय तो मी जर गेलो ना तर तुम्ही तरी मोकळे वाचा.
ते औषध पिऊ राहिले काय? नाही नाही, आपण काय काढू काहीतरी मार्ग. मोकळे कस काय हो आम्ही? आमचे कुत्रे तरी हाल खातील का?
बरं आता मला समजा तिकडे गेलं म्हणजे ठेवलं तुमच्या जीवाला गोड आणि गोड लागला. मी एखादी मी गेलो ना तुम्ही 2 दिवस राहत सांगा अक्षर आणि मग खासान.
अहो कोणती बँक आहे? मी येते, मी त्या साहेबाला पुढं हात जोडते का बाबा एवढं.
नाही नाही तो साहेब नाही ते ऐकायचं तिथे तू नको नको तू नको.
मी येते ना. कोणता साहेब आहे मला सांगा ना तुम्ही.
नाही नाही तू जर गेली तर तो तो लक्ष ठेवून तो तो लय नालायक साहेब आहे.
अहो पण मग मी त्याला म्हणले असते.
त्या त्या बँकेत एक सुद्धा बाई नाही, त्याला एक बाई सोडली नाही.
हा
हा सारखं बाईवर लक्ष द्यायचं, लय व्याकरण तरी जातो.
बाई बँकवाले लोक असेच राहते बाई लोक. आम्ही याचा पैसा तर कधीच घेऊ नये.
मग जाऊ दे, मीच माव उरकून घेतो घेतो उरकून.
तुम्ही येडे झाले का हो? मी असताना कस काय? मी काय करते, माझ्या भावाला पैसे मागते, भावाला मागते काही 20,000 होईन का?
नको नको. नाही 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 5-50 हजार रुपये एक हप्ता होता पुरते द्यायला पाहिजे.
नाही म्हणा
बरं आता काय करावं,
भाई, पण मग आता आपल्या जवळ पैसे नाही ना मग आता. आता मग
काय वापाय टोपायला नाही आता खाली चालू चालू
बापाला काय माहिती, माग घंटन होता तुम्ही ते मोडून टाकला तेव्हा असंच म्हणे कर्ज झालं वावर गाणे.
वावरे गाणे आपले.
आता एवढं आहे बाई माझ्या अंगावर, हे देऊ का मग? तुमच्या जीवापेक्षा काय लय आलं की?
नाही तर बाय पण ते असे
हा आता तुम्हीच करेल ना, तुम्ही जगले असले तुम्ही उजून करशाल मला.
नाही नाही पर बायच्या अंगावरून बायकोच्या अंगावरून काय ना म्हणजे हे काही येणारच काम नाही.
अहो तुम्ही जगले वाचले तर मला असे किती बी करशाल तुम्ही.
नाही एवढा हा
मग होईल ना एक मध्ये.
हा पाहिजे मी नाही त्याला समजून सांगत बायकोचा डाग मला आणलाय.
हा त्यांना समजून सांगा, त्यांना मला साहेब आम्ही थोडं थोडं करून देणार आहे, तुम्ही काय असलं की औषध पिऊ पिऊ नका बरं का.
हा हा बरं झालं तो माझे वाचवला, नाही तर आता आहे ना मी 100% बरं झालं तू आली नाही तर त्याच्या आधी मी बाटल्या फोडेल बाय, बाटल्या फोडू बाय.
हा मग असं येड्या नाही करायचं, वस्तू मला तुम्हीच करेल यांची. तुम्ही जर जगले तर परत करणार आहे का नाही?
नाही खरं आहे मग
अहो असं सोनं काय मा सोनं तुम्हीच आहे.
नाही ते तर आहे
हा होईल ना पण तेवढ्यात.
करतो मी कसं तरी खरं.
हा घ्या करून, आणि लागला ना माझ्या भावाकडून अजून पैसे मागन.
नाही नाही पैसे काय याच्यात करतो थोडीफार मिठामीठ आणि मग पाहू ये.
बरं बरं घ्या करून. आणि असं विचार बी नका आणू म्हणत.
टेन्शन आलं मला, टेन्शन, खूप टेन्शन आलं.
मी असताना काय टेन्शन घेता तुम्ही? हे बाई, ही सुद्धा देईन मी तुम्हाला.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
हा
पाहू पाहू. ते नाही तेवढं राहू दे, नाही म्हणून अंगोर राहू दे.
हा हा, नाहीच भागलं ना तर ही बी घेऊन जा.
आणि एखादं राहू दे. नाही भागलं तर मग करावंच लागत ते.
हा म्हणजे कसं पण असं काही करू नका. मग तुमच्यात लय जीव आहे, तुम्हाला माहिती ना. हा हा या.
बरी येऊ का मग? पाहतो ते बँकेवाल्यांचा काय विचार आहे.
हा हा, आणि लवकर जा, लवकर या.
हा जी.
वाटण काही खा.
बरं झालं आली नाही तर आता मी.
नाही नाही बर का, वडापाव काही खा.
हा हा.
पैसे आहे का 10 एक रुपये?
हाय पैसे हाय, खर्च आहे पुढे 5-50 रुपये.
बरं बरं जा मग.
हम्म.
हे काय माणूस बाई, कर्ज पाहिजे असं होऊन जातं.
बाबरावची गाडी त्याला घेऊन जातो.
हा हा जा घेऊन.
चाल.
बरं झालं बाई मी पाहिलं नाही. बाबा औषध पिऊन येतात मरून पडला असतं तर मला कळलं नसतं. एवढं काय प्रेशर दिलं काय माहित बाई ते बँकेवाल्याला. काय ना कर्ज बी किती झालं, 3 लाख. आता या पोतीत काय होईल तर भाऊ, नाही तर माझ्या भावा पण अजून पैसे आणते, ही पोत बी देऊन टाकी ते आणि मिटून टाका म्हणून बाई.
बाई पडशील ग. पत्ता नाही अजून कधी येते आता. काय येतच नाही काय नाही, जाते तिकडंच पोत मागले. अशाचा भरोसा नसते काही.
बसू का?
अरे
बरं हाच भर भाग.
मी काय सांगितलं होतं?
काय?
सांगितलं काय होतं मी?
काय?
मिठी मारायची नाही,
हं?
मिठी नाही मारायची.
का बरं?
मी सांगितलं मला पोत पाहिजे, मिठी नाही.
तुझं काम झालंय ना, तू का लोड घेती?
काय काम झालं? झालं आणलं
हा? मग मग तुला नाही आणायचं, मग कोणाला आणायचं?
बाई बाई
हं? हा
लय भारी नवीच आहे.
घाल घाल. मग का काय जुनी काय?
कधीच ते.
हा? मग आता मारू का मिठी? आता काय अडचण नाही का मिठी मारायला? हं? आणखी नाही ना, पुढचा महिना तुला अजून एखादी आणून येईन तुझ्या कानातला आणि एक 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 सगळं काढून ये ना.
हा हो का? काय काढून म्हणजे तू डबल काढून देणार नाही ना?
अरे नाही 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 नाही.
मी देणार नाही, मी बँकेच्या तिजोरीत ठेवीन.
अरे मी काय म्हणतो, तू मोड लागलं तसं काय अडचण नाही. आज पोत आणली ना, उद्या नाकातला आणि परदेशी कानातला आणि एक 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 आहे ना, मी ना माय बायको हातो आणली आता.
नाही नाकातला आहे मला, कानातला. बायको आणलं काही?
तुला काय करायचं, तुला वापरायचं म्हणतो बाई ना.
हो हो हो.
हा हा. तुझ्या कानामध्ये लय भारी बाळ आहे.
मग त्या बी एखाद दिवशी.
उडी तो ज्या काही झोपात काय पितो एवढं का?
हो मला होतं माहित तू आणशील बरं.
तिला तिला आहे ना गुंगीचं औषध देऊ नये ना, झोपातून काढून घेऊन. असं जर नाही केलं, असं जर नाही आणून दे, त्या लपड्याला काय किंमत आहे मग? हा? लपड्या लपडं काय करता का ते?
हो
दे दे द्या घ्या करतात का ते ना? हा?
मग त्यासाठी मी काही पण करेल.
हा का? हा दे पप्पी दे, चल म्हणा.
हो
बस मग येऊ का मग?
हो. काही जेवण जेवण करून जाता का?
नाही नाही, जाऊन येता येतो चार पावडे खाली.
मला आणलं नाही एखादा?
अरे बंधू पोत तेलकट झालं ना.
हो मग हे महत्वाचं मग.
हा, मग येऊ का?
हो.
आणि घेतली बाई पोत त्याच्याकडून, कानातली बी गोडी गोडी बोलून घेते मी. पोत दुसरी पोत घेते आणि कानातले त्याच्याकडून लय वाटायचे बायको लय भारी आहे पण पोत. तर जे मला ते करते माझ्यासाठी बरं का. अशी पाहिजे बाई लफडे तर अशी पाहिजे आमच्या वाणी. त्यांना म्हणलं ते आणून द्या.
काय ग, तो फोन लागा ना, कवाचा फोन लावून राहिली मी.
हा
फोन लावित होती कवाचा.
फोन का?
हा ना, फोनच लाग.
माझा फोन स्विच ऑफ आहे ना.
यांचा फोन लागा ना, यांचा फोन ला बरं.
स्विच ऑफ, फोन चार्जिंग नाही आहे.
नाही अगं, माझ्या नवऱ्याला फोन लावायचा, फोनच उचले ना कवाचे.
येतील घरी ना मग तुमचा नवरा येतील घरी.
भाई मला तेवढं टेन्शन आलं, सकाळपासून जायले घरीच नाही आले अजून.
काऊन? हो का?
हा.
जेवण करून गेले असतील ना?
नाही ना बाय, काहीच नाही खाल्लं. त्यांचं कधी जर काम होतं बाहेर अर्जंट आणि ते घरून तसेच गेले, मला काळजी लागली.
हा, मग तुमचं कसं काय येणं झालं इकडं?
ये ना म्हणजे फोन उचले ना म्हणलं हिच्याकडं.
माझ्याकडं नाही आले.
कधी कधी केली पोत?
भारी ना
हा छान आहे.
मग, नवीच आहे ना?
नवीच आहे ना?
हो.
कुठे केली?
ते नाही का
हे कधी केली, कोणा केली?
केली नाही, मला गिफ्ट दिली.
मग पोत काढून दाखव.
हो. कशाला? अशी दिसत नाही का?
पाहू दे ना मला, पाहू दे ना
दिसते ना अशी.
मला, पाहू दे, मग मी पण करेल ना अशी.
हा लय भारी ना, इकडे भारी.
हा. किती ग्रॅमची माहिती का?
नाही सांगितलं ना किती ग्रामचे तर.
नाही बाई, पोत तर लयच भारी.
हा मग पत्ता आहे.
कोणी केली पण?
तू कोणा सांगणार नाही ना?
मी कशाला सांगू कोणाला, मला सांग ना.
म्हणजे सिक्रेट आहे बरं का ते, मी कोणा सांगत नाही.
तू मला सांग.
कोणा सांगणार नाही खरं शपथ
मी कशाला कोणाला सांगू? तुला माहिती मी आजपर्यंत काही सांगितलं कोणाला?
नाही. ते तर आहे माहीत एवढं.
हा मग सांग ना, कोणी केली
ते माझा आयटम आहे ना.
आयटम तुझा?
हाव हो.
आणि तुझ्या नवऱ्याला माहित नाहीये?
नाही, त्याच्या लपून आहे.
हा का?
ते आजकालच थोडी नाही, ते लय दिवसाच आहे.
कोण आहे आयटम? कोण आयटम कोण आहे पण?
शिरपतराव.
शिरपतराव.
ती लय प्रेम करतो माझ्यावर. मी साडीमधलं साडी, ड्रेस मधला ड्रेस, ते गाडी पण घेऊन ना.
कधीपासून आहे?
2 वर्ष झाले.
म्हणजे गाडी पण घेऊन देणार आहे?
देणार होते पण ते मग गाडी नको घेऊ तुम्ही, लय मोठं गिफ्ट माग, मग मी सोनं मागितलं त्यांना.
हा का?
हो किती प्रेम.
अजून?
काय नाही अजून देणार आहे ते म्हणे एवढे मस्त कानात येतं म्हणे घरी लय मस्त म्हणे, मी तुला आणून देतो म्हणते.
हा का?
नाकातलं बी घेऊन देणार आणि काय दिवसा मग मी त्याला ना बांगड्या करून मागणार.
पैसा आलाय ना चांगला, लयच पैसे दिसते त्याच्याकडं.
हो. मला काय माहित, मला याच्याशी मतलब आहे, तुमच्या अंगावर तर काहीच नाही.
माय ना?
हा तुम्ही एखादा आयटम ठेवायचा ना.
हा माझ्याकडं नाही ना आयटम. मी मी ही सोन्यासाठी असे धंदे करायचे काय?
हा ना मग पाय असं चमकल तुमच्या गळ्यात. मी सोन्यासाठी नाही केलं, मी प्रेमच केलं, पण ते जीव त्याचा जीव आहे माझ्यावर म्हणून ते देते मला.
हा ना. अगं तो जर प्रेम असतो तो अशा वस्तू मागितल्याच नसतं भारी भारी.
असं काही नसतं, असं नसतं काही.
मग अगं पण त्याच्या घरात तेल आहे का मीठ आहे का तुला माहिती आहे का?
त्याच्या घरात असं एवढं सोनं माझ्या घरात असं ना किती कमी.
तुला काय माहिती, तुला फक्त घ्यायचंय ना, त्याला कोणून बी कसं काय.
ओ, तुम्हाला जर बसायचं बसा ना, तुम्ही चालत्या.
काय म्हणली?
मला नका शिकवती.
हे कोणी दिलं तुला माहितीये का?
कोण?
शिरपत.
तुम्हाला बसायचं बसा, मला पंचायत मला नका शिकू तुम्ही काय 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 नाही. ते तुम्ही ते तुमच्या पंचायत तुमच्या राहू द्या.
काय म्हणली तू? नाही नाही, तू काय म्हणली?
काय?
तुला माहितीये का शिरपतराव कोणी?
मला काय करायचं कोण आहे कोण नाही, मला काय करायचं?
हा, हे बरं तुला घ्यायचं कळत त्याच्याकडून.
हा मग त्याला माझ्याकडे यायला जमत मग.
तुला माहिती आहे ना शिरपतराव कोण आहे?
माहित.
आयटम नाही तर तो मा नवरा आहे तो. आणि ही पोत आहे ना माई आहे. जरा घेणं देणं माणूस कोण आहे काय जरा विचार करून पाहत जाय.
नवरा. आता मी काय त्याला म्हणले का तुझी बायको कोणती आहे काय? मी का बायको विचारून त्याला प्रेम करत का हो?
चल काय ते पोत.
त्याला मला दिली आहे.
अबे पोत माई आहे ती.
त्याला मला दिली आहे? हा.
त्याने घरी जाऊन काय काय नाटक करेल ना मी पाहते, त्याचा बेत बी पाहते.
आता मग ते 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 तुम्ही पाहून घ्या.
चल पोत हे काढून.
पण काहून?
अगं माई पोत आहे ती.
पण त्यांना मला दिली ना, त्यांना मला दिली ना. हा.
तू नाही देणार का पोत?
नाही देणार.
नाही देणार?
नाही देणार.
बरं मी घरी जाते, त्याचा बेत पाहते, तो बी पाहते ना. तुला लय औषध पैसे नाटक करत होते ना, माझ्या हाताने त्याच्या नाडीत होती ती आता.
मी तर राहतच नाही माझ्या पावसा, मी जातो निघून.
तू ना तुझ्या नवऱ्याला सांगते ना मी ही कशी धंदे करते म्हणून.
मला नवरा मी दाखवणारच नाही ना, मी दाखवणारच नाही, मी उलट तुमच्यावर पाडी.
थांब, तू आहे ना तू अशी नाही ऐकायची. माझ्या नवऱ्याला त्याला पहिलं औषध पाजला का मी का तुला कळल.
आई, त्याची बायको होती पण माहितच नाही.
दाखी दिस त्याला.
वेडा एक नाव सांगून दिलं. आता तुले भांड त्याच्या घरी. मला काय करायचं? मला भेटलं होतच मी गायब करते. ते जर माझ्या घरी आले ना, मला का मी पडले असेल कुठं, मी कुठून देऊ पोत तुम्हाला? हीच तिच्यावर ठेवून देत आता.